महाराष्ट्र राज्य पत्रकार परिषद संघाच्या सातारा जिल्हा अध्यक्षपदी असलम मुल्ला यांची आज निवड झाली. त्याबद्दल आम्ही कराड बार ॲडव्होकेट असोसिएशनच्या वतीने त्यांचा आज सत्कार इथं केलेला आहे. आमच्या बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट MT Desai आणि सचिव साई प्रसाद आणि इतर सर्व वकील मंडळांनी त्यांचा आज सत्कार केलेला आहे. खरं तर असलम मुल्ला यांची जी पत्रकारिता चालू झाली, ते एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य पत्रकार म्हणून झाली आणि त्यांनी जे समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आजपर्यंत जे निर्भीड पत्रकारिता केली, त्याचंच हे एक फळ, त्याचीच एक पावती म्हणून आज त्यांना जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. यापुढे त्यांच्याकडून समाजहिताची अनेक कामं घडणार आहेत आणि ते घडावीत हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र पत्रकार संघ मुंबई यांच्या सातारा जिल्हा शाखेचे अध्यक्ष, सातारचे अध्यक्ष म्हणून आमचे मित्र असलम मुल्ला यांची निवड झाली. असलम मुल्ला यांची सातारा जिल्हा संघाच्या अध्यक्षपदी जे निवड झाली, ही खरं त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या पत्रकारितेतलं जे केलेलं काम आहे, कामाची पोच त्या पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांनी त्यांना दिलेली आहे. जिल्ह्यातील सर्व संघ, त्यांच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा सदस्यांनी त्यांच्या कामाची पोच दिलेली आहे. असलम मुल्लांना आम्ही फार पूर्वीपासून, त्यांनी पत्रकारिता व्यवसाय, पत्रकारिता चालू केल्यापासून ओळखतो. त्यांनी ज्या पद्धतीनं पत्रकारिता करताना सामाजिक प्रश्न ज्या पद्धतीनं ऐरणीवर आणले, ऐरणीवर आणताना त्यांना त्रास झाला तरीही तो त्रास सहन करून त्यांनी तो त्यांचे जे मुद्दे जे होते ते मुद्दे सोडले नाहीत, चिकाटी सोडली नाही आणि या या केलेल्या तुम्ही प्रामाणिक केल्याप्रमाणे केलेल्या कामाची पोच तुम्हाला कामातनं त्यातनं मिळणाऱ्या निष्ठेतनं किंवा त्याची निष्ठेचं जे फळ आहे ते तुम्हाला जे पदं मिळतात त्यातनंच मिळत जाते आणि तशीच पोच पावती त्याच कामात त्यांनी केलेल्या प्रामाणिक कामाचंच हे फलित आहे की त्यांना आज जिल्हा, संपूर्ण जिल्ह्यात त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना या जिल्हाध्यक्ष पदावर नेमणूक केली, हे त्या कामाची दखल. आता त्यांचा जो काय कालावधी इथून पुढचं अध्यक्ष म्हणून त्यांची जी काय कारकीर्द असेल त्या कारकीर्द उत्तमोत्तम भरात यावी, त्यांच्या कारकिर्दीत पत्रकारितेचा एक नवीन मापदंड तयार व्हावा, मापदंड तयार झाल्यानंतर त्याच्याबद्दलचा आणखी काही त्यांना एक चांगले सन्मान प्राप्त व्हावे, त्यांचं यश त्या अध्यक्ष म्हणून कारकिर्दीला एक चांगलं यश मिळावं अशी मी त्यांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
मेंढरं खुर्द या छोट्याशा गावातून ज्यांनी आपल्या पत्रकारितेला सुरुवात केली आणि बघता बघता महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी विराजमान झाले. अलीकडच्या काळात लोकशाहीतला सर्वात महत्त्वाचा स्तंभ म्हणून जी पत्रकारिता ओळखली जाते, परंतु खऱ्या अर्थानं पत्रकारिता कुठल्या पक्षाच्या, कुठल्या राजकीय नेत्याच्या दावणीला पत्रकार बांधला जातो असा एक समाजामध्ये आता मोठा सर्व दूर हा कयास आहे. परंतु त्याला छेद देत एक चांगला पत्रकार म्हणून आमचे सहकारी मित्र असलम मुल्ला यांनी खूप चांगली पत्रकारिता केली. समाजातल्या ज्वलंत प्रश्नाशी ते एकनिष्ठ राहिले नव्हे तर तो प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडून समाजात त्या प्रश्नाला वाचा फोडली आणि निश्चितच त्याचंच त्यांना एक फलित म्हणून सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी ते नियुक्त झाले. निश्चितच येणाऱ्या काळात पत्रकारितेवरला समाजातला कमी होत असलेला विश्वास ते द्विगुणित करतील. या निमित्तानं मी त्यांना हीच शुभेच्छा देतो, थांबतो.